कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असणारे बिग बॉस मराठी 5 हे विशेष चर्चेत आहे. या दरम्यान वाहिनीवर काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर आगामी काळात आणखी नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यापैकी एक आई तुळजाभवानी ही मालिका पहिल्या प्रोमोपासूनच चर्चेत आहे. ही मालिका कधीपासून प्रेक्षकांना पाहायला मिळणार याची तारीख जाहीर झाली नसली तरी मुख्य भूमिकेत कोण असणार हे अलीकडच्या प्रोमोमध्ये स्पष्ट झाले आहे. अभिनेत्री पूजा काळे या मालिकेत आई तुळजाभवानीची भूमिका साकारणार असून तिच्याविषयी एक काळजीत टाकणारे वृत्त समोर आले आहे. या पौराणिक मालिकेचे विविध प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आले असून सध्या आई तुळजाभवानी मालिकेची टीम कोल्हापूरमध्ये शूटिंगमध्ये व्यग्र आहे. या शूटिंगच्या सेटवर अघटित घडले आणि पूजाला दुखापत झाल्याचे समोर आले आहे. काही दृश्य चित्रित करत असताना पूजा जखमी झाली. ई टाइम्सच्या सूत्रांच्या हवाल्याने याबाबत वृत्त दिले आहे. सूत्रांनी अशी माहिती दिली आहे की एका सीन दरम्यान पूजाचा हात निखळला. आवश्यकतेनुसार अभिनेत्रीवर तात्काळ उपचार करण्यात आले आहे आणि सुदैवाने डॉक्टरांनी काहीही गंभीर झाले नसल्याचे सांगितले. मात्र तिला काही दिवस आराम करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. त्यांनी असेही नमूद केले आहे की दुखापत असूनही पूजाने काम सुरू ठेवले आणि तिने यशस्वी प्रयत्न करून सीन पूर्ण केले आहेत. सध्या भविष्यात इजा होऊ नये याकरिता टीमने तिला ब्रेक घेण्यास सांगितले असून घरी विश्रांती करण्याचा सल्ला दिला आहे. या दरम्यान ई टाइम्सने असेही नमूद केले आहे की त्यांनी पूजाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ती कोणत्याही कमेंटसाठी उपलब्ध नव्हती. अधर्माचा विनाश आणि भक्तांच्या रक्षणासाठी धर्तीवर अवतरलेल्या अष्टभुजा आई तुळजाभवानीची कहाणी पाहण्यासाठी प्रेक्षकांनी उत्सुकता व्यक्त केली आहे. ही मालिका कधी प्रसारित होणार याविषयी अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. याशिवाय पूजासह या मालिकेत इतर कोणते कलाकार झळकणार याविषयी देखील कोणतीही तपशील वाहिनीकडून देण्यात आलेले नाही. तर आई तुळजाभवानी ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.